नमस्कार, मी Tushar Deshmukh या ऑनलाईन डिजिटल प्लॅटफॉर्मवरती तुम्हा सर्वांचं मनस्वी स्वागत. तर मित्रांनो, आपण शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा अर्थातच सेकंड फेज या माध्यमातून अविरतपणे संघर्ष करत आलो आणि हा संघर्ष करत असताना जी शिक्षक भरती पूर्णतः संपली होती अशा अनेकांनी भाकीत केलेले असताना आपण मुंबई आंदोलन अगदी राजधानीपासून ते शिक्षणाची पंढरी म्हणून संबोधल्या जाणाऱ्या पुण्यामध्ये दोन दोन वेळा अन्नत्याग करून दोन्ही आंदोलनात लेखी पत्र मिळवण्यात आश्वासन आपण यशस्वी ठरलो आणि आश्वासन मिळविण्यातही यशस्वी ठरलो. त्यानंतर नागपूर आंदोलन अशा सर्व लढा देत असताना ह्या दरम्यान दोन वेळा राज्यातील संबंधित तत्कालीन सरकारमधील मंत्री महोदय, विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहातील सदस्य म्हणजे विधान परिषद, विधानसभा व लोकसभेच्या दोन्ही सभागृहातील सदस्य, लोकसभा व राज्यसभा आणि मंत्री महोदय, तेव्हाचेही तत्कालीन व आत्ताचेही या दोन्ही टप्प्यामध्ये आपण पाठपुरावा करीत राहिलो. अधांतरीच महाराष्ट्रातील विधिमंडळाचा निवडणुकीचा कार्यक्रम घोषित झाला आणि त्या दरम्यान आचारसंहितेत ही प्रक्रिया थांबली, परंतु आपण थांबलो नाही. आपला हा पाठपुरावा अविरतपणे चालूच होता आणि आपण ते जिंकून यशस्वी झालो. परंतु हे करत असताना आपण आपल्या बांधवांना न्याय मिळावा, अगदी शेवटच्या घटकापर्यंत आपल्या हक्काची नोकरी मिळावी आणि सर्व बांधवांना न्याय मिळावा या उद्दिष्टाने आपण तब्बल 5-5 वेळा आपल्या आस्थापनांना म्हणजेच संबंधित जिल्ह्यातील जिल्हा परिषदा, महानगरपालिका आणि नगरपालिका, नगरपंचायत, नगरपरिषद यावरती जाऊन पाठपुरावा केला. खाजगी शैक्षणिक संस्थेवरही प्रत्येक गावात एखाद्या खेड्यात एक जरी संस्था असेल तिथपर्यंत आपला बांधव जाऊन त्यांना पवित्र पोर्टलला जाहिरातीद्वारे रिक्त पदे देण्यासंदर्भात विनंती केली. परंतु हे करत असताना महाराष्ट्रातील 35 जिल्ह्यामध्ये सहभाग संमिश्र प्रतिसाद चांगल्यापैकी मिळाला. जे ज्या काही ॲक्च्युली रिक्त पदे आहेत ती देण्यास संबंधित जिल्हा परिषदांचे मुख्य कार्यकारी अधिकारी अर्थातच CEO, शिक्षणाधिकारी प्राथमिक व माध्यमिक हे देण्यास अनुकूल आहेत. परंतु सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड ह्या जिल्ह्यामध्ये खाजगीकरणाचा GR प्रसिद्ध होताना मुद्दा क्रमांक 16 हे आम्ही चर्चेदरम्यानही मागील 10 ते 12 दिवसापूर्वी हे पत्रासाठी पाठपुरावा करण्यासाठी राज्य कोर टीम सेकंड फेजच्या टॅपसाठी आपण जे गेलो होतो त्या दरम्यान व्यक्तिशः मी व स्वतः इतर सहकाऱ्यांनी आम्ही चर्चा केली माननीय शालेय शिक्षण विभाग संबंधित अधिकाऱ्यांशी. तर मुद्दा क्रमांक 16मध्ये स्पष्ट उल्लेख असताना, नमूद असताना जोपर्यंत कायमस्वरूपी शिक्षक येत नाहीत तोपर्यंत कंत्राटीकरणावर नेमणूक दिलेल्या शिक्षकांची सेवा ग्राह्य आहे आणि जेव्हा पवित्र पोर्टलची प्रक्रिया सुरू होईल तेव्हा त्यांना सेवामुक्त करण्यात येईल. असे असतानाही ह्या जिल्हा परिषदा आपल्या मनमानी का करत आहेत हा प्रश्न खरं तर उद्भवला आहे. तर या माध्यमातून आपण अगदी स्थानिक पातळीवरील बांधवांनी व राज्यातील सर्व 36 जिल्ह्यामध्ये सर्व आस्थापनांना जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपालिका यावरती RTI दाखल केली. RTIच्या माध्यमातून आपले लोकशाहीमधील सर्वात मोठे हत्यार, सामान्य माणसाच्या महत्त्वपूर्ण असलेले माहितीचा अधिकार यानुसार आपण माहिती मागवली. संबंधित रिक्त पदांची माहिती आम्हाला प्रमाणित प्रतिद्वारे देण्यात यावी आणि एकूण रिक्त पदांचा तपशील आणि पवित्र पोर्टलद्वारे पवित्र पोर्टलला जाहिरातीद्वारे देण्यात येणाऱ्या रिक्त पदांचा तपशील यामध्ये मोठ्या प्रमाणावर तफावत आढळून येत आहे. असे असताना आपण हा एवढा मोठा संघर्ष करून हा लढा इथपर्यंत येऊन जर जागाच त्या प्रमाणात येत नसतील आणि आपल्या बांधवांना न्याय मिळत नसेल, परिणामी अन्याय होत असेल, तर आपण ज्या पद्धतीनं आंदोलनाच्या माध्यमातून लढलो, ज्या पद्धतीने पाठपुराव्याच्या माध्यमातून लढलो, त्याच पद्धतीनं आपण सर्वजण पुन्हा एकदा हा एल्गार वरिष्ठांपर्यंत नेणार आहोत. म्हणजेच आयुक्त महोदय, सचिव, उपसचिव, राज्याचे शालेय शिक्षण मंत्री आणि राज्याचे ग्रामविकास मंत्री. तर त्या माध्यमातून आपण शेवटची विनंती करतोय, अगदी सर्व बांधव तळमळीने मागील 5 ते 6 वेळा जिल्हा जिल्हा स्तरावर पाठपुरावा झाला आहे, त्यामध्ये खरंच तुमच्या पाठपुराव्याला, तुमच्या परिश्रमाला माझा सलाम आहे. आणि या जिल्ह्यातील प्रामुख्याने या जिल्ह्यातील उद्या बांधवांना आपण कॉन्फरन्सद्वारे माहिती दिली आणि या व्हिडिओच्या माध्यमातून एक आवाहन करतो की उद्या आपण दिलेल्या RTIच्या प्रती घेऊन संबंधित जाहिरातीद्वारे देण्यात येणाऱ्या पदांचा तपशील व RTIद्वारे मिळालेल्या माहितीचा तपशील याच्यात साम्य आढळतं आहे का? आपण विनंती केल्याप्रमाणे आयुक्त कार्यालयातून झालेल्या विषयी दरम्यान त्यांना तशा संबंधित आदेश देण्यात आले आहे, परंतु आदेश देऊनही जर अजूनही त्या प्रमाणात पदे येत नसतील तर त्यांचा दिलेला अभिप्राय आपल्या कोर्टीमपर्यंत पोहोचवा. आम्ही पुढील दिशा लवकरच राज्यव्यापी पाठपुरावा करणार आहोत आणि आपल्या बांधवांना न्याय मिळवून देण्याच्या दृष्टीने व संबंधित जिल्हा परिषदांच्या माध्यमातून अधिकाधिक पदे कशी मिळवता येतील ह्यासाठी आपला पुढचं पाऊल असणार आहे. आणि उर्वरित बांधवांसाठी एक विनंती, सर्वच बांधवांनी नगरपालिका, नगरपरिषद, अगदी तालुका तालुका स्तरावर पाठपुरावा केला आहे, त्याही बांधवांना विनंती आहे. राज्यातील बहुतांश जिल्हा परिषदांकडे पाठपुरावा झाला आहे, परंतु आपण राहिलेल्या महानगरपालिका ज्या की 29 आहेत, एकूण जिल्हा परिषदा 34 आणि 229 नगर परिषद, 358 पंचायत समित्या, या सगळींकडे उर्वरित पाठपुरावा तुमचा अविरतपणे हा चालूच असू द्या.
त्यात कुठेही खंड पडू देऊ नका आणि थांबू नका. ज्या जिल्हा परिषदांमध्ये आत्तापर्यंत पाठपुरावा झाला आहे, ज्या महानगरपालिकांमध्ये आतापर्यंत पाठपुरावा झाला आहे, तिथे तुम्हाला काही प्राथमिक माध्यमिक शिक्षणाधिकारी भेटले नसतील, संबंधित CO भेटले नसतील, तिथे पुन्हा जा, पुन्हा विनंती करा. अजूनही त्या जिल्ह्यात जागा बऱ्याचशा प्रमाणात येऊ शकतात. तर मित्रांनो, तर उद्याच्या प्रामुख्याने आपण सर्वांना विनंती करतो की उद्याचा अभिप्राय आम्हाला व्हॉट्सअप नोटद्वारे कळवा. आपण विनंती केली आहे, त्या संबंधित जिल्हा टीम्सला कळवली आहे. तरी कोल्हापूर, सांगली, सातारा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या 7 जिल्ह्यात जो प्रॉब्लेम उभारला आहे त्या प्रॉब्लेमवरती आपल्याला काम करण्यासाठी तुम्ही उद्या साती ज्या जिल्ह्यातील पूर्ण टीम उद्याच्या दिवसामध्ये जा आणि उद्या दुपारपर्यंत अभिप्राय कळवा. त्यानंतर आपली पुढील दिशा ठरवता येईल. तर एवढीच विनंती, एवढेच आव्हान या व्हिडिओच्या माध्यमातून करण्यासाठी आपल्यासमोर आलो होतो. तर या माहितीवर इथेच थांबूया. लवकरच भेटूया नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.